हा, नमस्कार. प्रेक्षको, आपण एका आज विशेष व्यक्तीची मुलाखत घ्यायला चाललोय. आपण नेहमीच अशा व्यक्तींच्या किंवा व्यक्तिमत्वांच्या मुलाखती घेतो की जे अगदी सामान्य वाटतात, परंतु त्यांचं कर्तृत्व हे मोठं असतं. तसेच आपण याच्या अगोदरही काही व्यक्तींच्या मुलाखती घेतलेल्या आहेत. अशा व्यक्तींना स्वतःच्या कर्तृत्वाबद्दल, ते जे काही समाजासाठी काम करतात त्याबद्दल कसलाही अभिमान नसतो, कसलाही गर्व नसतो. ही माणसं प्रसिद्धी परांगमुख असतात, त्यांना प्रसिद्धीची सुद्धा हौस नसते. पूर्णपणे निस्वार्थपणे ही माणसं काम करत असतात. आजकाल जर तुम्ही पाहिलं तर पेशंटला चार केळी जरी वाटल्या तरी त्याचा सोशल मीडियावर खूप मोठं काहीतरी काम केलंय अशी प्रसिद्धी त्याला दिली जाते. अशी मानसिकता सध्या समाजामध्ये असताना त्या माणसांनी समाजासाठी खूप मोठं काम करून ठेवलेलं आहे. अशी माणसं तुमच्या समोर आणण्याचा प्रयत्न मी स्वतः प्रताप देशमुख आणि कॅमेरामन आणि सगळं सोशल मीडियाचं काम पाहणारा माझा मित्र संग्राम लोखंडे या ठिकाणी करणार आहोत. आज आपण ह्या ठिकाणी ईटपासूनच एक 4 किलोमीटरवर असलेलं गाव घाटनांदूर येथील भाई धोंडीराम बुरुंगे यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. ते एक शेतकरी असून शेतकरी कामगार पक्षाचे सध्या तालुका चिटणीस आहेत. आपण त्यांच्या बरोबर त्यांनी जे आरोग्य खात्यामध्ये सामाजिक काम केलं आणि राजकारणामध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या तत्वांशी, विचारांशी एकनिष्ठ राहिले, त्याच्याबद्दल आज आपण त्यांच्याबरोबर चर्चा करणार आहोत. भाई, राम राम.
राम राम.
भाई, कसं चाललंय आता? बरं आहे?
हो.
आता वय किती आहे तुमचं? 75च्या पुढे असेल.
75च्या पुढे आहे.
हो, 80च्या आसपास वय असेल.
हा, 80.
भाईंनी आपल्या या सर्व भागाचं आणि एक शेतकरी कामगार पक्षाचे प्रमुख नेते म्हणून ह्या वाशी भूम परांडा मतदारसंघामधल्या सर्व राजकीय आणि सामाजिक हालचाली गेल्या 40 वर्षापासून त्यांनी पाहिलेल्या. त्यांनी आरोग्य खात्यामध्ये खूप चांगलं काम केलंय, त्याचबरोबर राजकारणामध्ये काम केलंय. या दोन क्षेत्राबाबत आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत.
भाई, त्यावेळेस मला वाटतं 1980-85चा काळ असेल, नाही का? त्यावेळेस आरोग्य खात्याच्या सुविधा काय काय होत्या नेमक्या? जे तुमचं नेहमी येणं जाणं होतं ग्रामीण रुग्णालय वाशी आणि प्राथमिक आरोग्य केंद्र ईट येथे, तरी काय सुविधा काय मिळायच्या तिथं?
कुठल्या सुविधा, कुठं काय, फक्त वाशीला ग्रामीण रुग्णालयातच तेवढं औषध, कुठे इंजेक्शन, हे ते, इथं आपले ते काही नव्हतं इथलं हो.
नव्हतं. बर बर. आणि समजा कोणी खूप मोठं जखमी झाले, काही त्यांना खूप मोठी जखम झाली आहे किंवा बाळंतपण असं तर तिथं होत असेल ना त्याच्यावर?
हा, वाशीला होती.
बर बर.
हो. ग्रामीण रुग्णालयामध्ये होते.
बर. त्यावेळेस जर समजा कुणाला नाग चावला तर त्यांना तुम्ही दवाखान्यात घेऊन जायचा किंवा खूप कोणी आजारी आहे त्यालाही घेऊन जायचा, तिथं ट्रीटमेंट व्हायची?
व्हायची ना.
बर.
व्हायची.
आणि तुम्ही घेऊन जायचा?
हो, आम्ही घेऊन जायचो, पण नाही कुणाला सांगायचं ती जायचे.
बर.
मग आमचं नाव त्यांना सांगायचं, मग त्यांनी लगेच ट्रीटमेंट करायची.
बर बर.
हा, म्हणजे एवढं पुस्तक हा.
केलेलं आहे. बरं, तुम्ही काय आरोग्य खात्यात काही नोकरीला होतात का काही मानधन देत होते?
काही नाही, मानधन नाही, नोकरी नाही, काही नाही.
बर.
फक्त त्यांना काय की कुटुंब नियोजनचे लोक प्रवृत्त करून त्यांना सहकार्य करीत होतो, म्हणूनच ते मला जास्त जवळ करायचे.
बर बर.
कारण त्यांची ती मोठी गाडी होती, फिरती गाडी.
हो हो.
मग ती फिरती गाडी आणली, ते घाटनांदूरला आणून कॅम्प केले ते कुटुंब नियोजनचे.
बर बर बर.
दोनदा तीनदा झालेले.
बर. आणि ह्या कुटुंब नियोजन शिवाय दुसरा कोणता कॅम्प केलाय?
सर्व रोग निदान शिबिरचे कॅम्प केले.
असं? कुठं?
घाटनांदूरला.
बर बर. किती डॉक्टर आले होते त्यावेळेस?
त्यावेळेस ते डॉक्टर जवळजवळ नाही म्हणले तरी दोन चार असतात.
बर बर. आणि नर्स?
नर्स पाच सहा होत्या.
बर बर बर. हे कधी 1900 साल कोणतं होतं हे?
87 असेल ना का 88, 19.
बर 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 बर. म्हणजे बघा, सर्व रोग निदान शिबिर त्या काळामध्ये आपल्या गावात झालं पाहिजे याच्यासाठी धडपडणारे भाई होते. आणि त्यावेळेस वाहनांची सोय नव्हती, औषध पाण्याची सोय नव्हती, डॉक्टर सुद्धा ईटला एक दोन डॉक्टर होते. अशा काळात त्यांनी सर्वरोग निदान शिबिर घाटनांदूर गावामध्ये घेतलं. आणि हे शिबिर कुठे घेतलं होतं?
ग्रामपंचायतमध्ये घाटनांदूरला.
बर बर. तिथंच डॉक्टर, नर्स हे सगळे बसले. आता त्यावेळेस खायची प्यायची काय सोय?
स्वतः मी केलं त्यांना.
असं?
हो, आरोग्य कर्मचाऱ्याला, डॉक्टरला.
तुम्ही सोय केली?
हो, सोय केली.
कुठं?
आपल्या घरी.
घरी?
हो.
मग स्वयंपाक इतका मोठा कोणी केला?
आमच्या मंडळाने केला आणि पुन्हा तिथे घेऊन आलो. सिस्टरने गेलं तरी घरी करू लागायला.
बरं बरं बरं.
हा.
सिस्टर गेलत्या घरी करू लागा?
हो, गेलते.
बर. इतक्या जणांचा स्वयंपाक तुम्हीच केला घरी?
हा.
आणि पुन्हा दवाखान्यात आणला.
हा.
आणि तिथं सगळ्यांनी जेवण केली.
पहा, म्हणजे ह्याला किती उत्साह म्हणावा, किती गावकऱ्यांसाठी आपण आरोग्य सुविधा द्यायच्या, तर स्वतःच्याच घरी स्वयंपाक करायचा, घरच्या मंडळींना हे सगळं करायला लावायचं, जेवण द्यायचं. ही जी उर्मी आहे, हा जो उत्साह आहे, समाजाभिमुख राहण्याची जी ही भावना आहे, समाजासाठी मला काहीतरी करायचंय, ही जी भावना आहे ना, ही खूप मोठी भावना आहे. आणि मला वाटतं आजकाल ही कमी होत चालली. अजूनही अशी माणसं असतील, परंतु अतिशय तुरळक झालेली. आणि ती फार मोठी भावना ठेवून भाईंनी त्यावेळेस हे काम केलेले. घरच्या मंडळी मग म्हणत असतील, "ही उगच काय आणले काम माझ्यावर?"
नाही, काय नाही.
<laughs> बर.
कारण ते काय होतं की आमच्या गावाला जे चार ते पाच तलाव आहेत, पाझर तलाव.
हो.
मग मी काय करायचो, माझ्या लेटर पॅडवर पत्र द्यायचो भाई गणपतराव देशमुखाला.
बर बर.
मग त्यांनी काय करायचं, ती पत्र घेतलं की लगेच कलेक्टरला कळवायचं. मग कलेक्टरने मंजूर केलं की गणपतरावला कळवायचं. पुन्हा गणपतरावने मला उत्तर द्यायचं, काम झालं बघ तुझं म्हणून तिनं.
बर बर बर.
मग असे मिळून चार ते पाच पाझर तलाव करून घेतले ते. ती लोक जगन तेव्हाच मला आशीर्वाद होईल म्हणून मी हे इथून काम करत होतो.
बर बर बर. मग ते पाझर तलावावर गावातल्या लोकांना काम मिळायचं.
हो.
बर बर.
वाडीची, गावातली, चांदवडची, घाटपिपरीची, ह्या लोकांना काम मिळालं की मग ते आपलं त्यांचं काही करून आपल्याला आशीर्वाद लागेल, मग ह्या हेतून आपलं आम्ही धडपड करायची.
वा वा वा. वा वा. नाही, चांगलं आहे ते म्हणजे. आणि गणपतराव देशमुख म्हणजे सांगोल्याचे आमदार.
सांगोल्याचे आमदार.
बर बर. आणि त्यांच्याशी संपर्क करायचे?
हो, संपर्क म्हणजे पत्रच पाठवायचं लेटर पॅडवर.
बर बर. आणि ते मंजूर करायचे.
हो.
त्यावेळेस मग एका पाझर तलावावर किती मजूर काम करायचे बरं?
700-800 राहायचे ना.
अरे बाप.
आमच्या गावचं मोठं पाझर तलाव होतं, रोडच्या वर लगत ती.
बर.
पुन्हा इकडे बेरगायचं लावण्याचं एक, पुन्हा गावाचा खालते.
बर. हे पाझर तलाव त्यावेळेस बर बर.
हा, कासारचा लावणार.
हा, त्यावेळेस लोकांना मजुरीची गरज होती.
हो, गरज होती.
आणि त्यामुळं लोक राशनची गरज होती.
राशनची गरज होती.
त्यावेळेस मला वाटतं पाझर तलावावर काम केलं की राशनही मिळायचं.
राशन मिळायचं.
बर बर. हे चांगलं काम केलं, मोठं काम केलं. आणि ह्या पाझर तलावावर काम केल्यामुळे गावकऱ्यांना रोजगारही मिळाला असेल. आणि आज जी पाणी साठते त्याच्यामुळं शेतीलाही त्याचा फायदा झाला. वा वा. त्यावेळेस तुम्ही शेतकरी कामगार पक्षात काय म्हणून होते?
तालुका कार्यकारिणी सदस्य म्हणून.
बर बर.
भाई भगवानराव उंदीर त्या टायमाला अध्यक्ष होते.
बर बर.
चिटणीस.
असं असं. आणि शेतकरी कामगार पक्षाचे मग आपल्या जिल्ह्याचे कोण होते नेते?
भाई उद्धवराव पाटील.
उद्धवराव पाटील होते. आणि उद्धवराव दादा नंतर?
माणिकराव दादा, माणिकराव खपले.
माणिकराव दादा खपले, तुळजापूरचे आमदार.
हो.
आता बरं, त्यावेळेस तुम्ही जे आरोग्य खात्यात काम केलं ना, तुम्ही आरोग्य खात्यात कर्मचारी होता ना मानधन, मग ह्याची दखल काही शासनाने घेतली का की तुम्ही आरोग्य खात्यात एवढं चांगलं काम करताय, सगळ्यांना आरोग्य सुविधा देताय, सर्व रोग निदान शिबिर घेताय, गावातली जी आजारी पडलेली माणसं आहेत, बाळंतपणाच्या बाया आहेत, त्यांना तुम्ही दवाखान्यामध्ये ऍडमिट करताय, आरोग्य खात्यात एवढं काम करताय, तर ह्याची दखल कोणी शासनाने घेतली का?
शासनाने पण आरोग्य डॉक्टर लोकांनी घेतली की म्हणजे समजायचं.
बर बर.
त्यांनी बाबा पाटील जिल्हाधिकारी होते, त्यांनी एक सत्कार केला.
वा वा हा.
पुन्हा शरद पवार सत्कार केला नाही त्यांनी की प्रमाणपत्र दिलं त्या MPW पासून.
बर बर. म्हणजे प्रमाणपत्र दिलं होतं त्यांनी.
हो, दिलं.
म्हणजे शरद पवार साहेब त्यावेळेस मुख्यमंत्री होते.
हो. हो, मुख्यमंत्री.
आणि आपले कलेक्टर बाबा पाटील साहेबांनी तुमचा सत्कार केला होता.
हो.
बर बर. आणि आरोग्य खात्यात असं काम करीत असताना बाई बऱ्याच वेळेस तुम्ही पेशंटला घेऊन जाणे, दवाखान्यात ऍडमिट करणे, डॉक्टरांना विनंती करून आणणे वगैरे हे काम करत होता. मलाही चांगलं आठवतंय, मी कार्यकर्ता म्हणून त्यावेळेस काम करत होतो, त्यावेळेस मी तुमचं काम पाहत होतो. एखादा प्रसंग असा आठवतोय का की एखादी समजा गरोदर महिला आहे, तिला तुम्ही दवाखान्यात नेलंय, किंवा एखादा खूप आजारी पडलेला माणूस आहे तो दवाखान्यात नेलाय, आणि एखादा प्रसंग असा आठवतोय का काही?
हो, हे काय मातंग समाजाची बाई गरोदरच होती की.
बर बर.
मग त्याच बाईला हे आणलं होतं, कारण तिथं तुझ्या पोटात दुखत होतं गावातच.
बर.
मग ती दिवसभर आपलं ती खाजगी प्रयोग करून बघायची.
अच्छा.
ते काहीच झालं नाही.
बर.
मग जेव्हा दिवस मावळ्यापासून मोहर जास्त दुखायला लागलं, मग रात्री त्याला 8-9 वाजता आम्ही इथं गाडी घेऊन आलो.
बर.
जीप, त्या सुधा भाऊची जीप नवीन घेतली होती गोयकर आबांनी त्यांनी.
बर बर.
त्या जीपमध्ये पेशंट आणले.
बर.
बरं, ती मुलगी गेली ती बनगरवाडीत.
बर बर हा.
आमच्या गावचं माहेर होतं तिथं.
बर. मग इथं प्राथमिक आरोग्य केंद्रात आणलं होतं का?
हो.
बर.
त्या टायमाला ती घोडके मॅडम होत्या मेडिकल.
बर बर. म्हणजे इथं येऊन तिला ट्रीटमेंट वगैरे दिली, ती आता बाई चांगली आहे.
चांगली बाई.
वा वा. आरोग्य खात्यामध्ये त्यावेळेस लोकांना कोणत्या डॉक्टरकडे जावं हे कळत नव्हतं. आज डॉक्टरांची संख्या वाढली, मेडिकलची वाढली आहे, परंतु गेल्या 30-40 वर्षापूर्वी डॉक्टर भेटणं म्हणजे देव भेटणं अशी परिस्थिती होती. त्या काळात आपल्या गावातल्या प्रत्येक व्यक्तीच्या आरोग्याची काळजी घ्यायची. असे जे आलडे नलडेले रुग्ण आहेत त्यांना अर्जंट डॉक्टरांकडे न्यायचं, हे काम हे खूप मोठं काम भाईंनी केलंय. त्यांनी आता सांगितलं की आपल्या जिल्ह्याचे कलेक्टर तत्कालीन जिल्हाधिकारी श्री बाबू पाटील साहेब यांनी याची दखल घेऊन त्यांचा सत्कार केला होता आणि शरद पवार साहेबांनी सुद्धा त्यांना मुख्यमंत्री असताना त्यांना प्रमाणपत्र दिलं होतं. म्हणजे भाईंचं काम त्या काळामध्ये खूप मोठं होतं. बरं, मला एक सांगा भाई, हे सगळं काम करत असताना तुम्हाला काही 10-5 रुपयाची प्राप्ती होत होती की नाही?
नाही नाही, काही नाही.
काहीच नाही. अतिशय निस्वार्थपणे बाईंनी हे काम केलेलं. बरं, त्यावेळेस शेतकरी कामगार पक्षाचे खूप आमदार होते, शेतकरी कामगार पक्षाचा एक बोलबाला होता. मग त्या काळामध्ये तुम्ही गावातल्या रुग्णांसाठी किंवा गावातले जे पेशंट आहेत यांच्यासाठी काम करतच होता बाई.
हो.
पण मुलांना नोकरी लावण्याबाबत काही काम केलंय?
हो, केलं की.
बर, कसं?
ठीक आहे, आता तुम्हाला सांगितलं मग.
नाही, सांगा ना अजून एकदा.
ही म्हणजे जे स्वतंत्र सैनिक आहेत त्यांच्या अपुढेच लागायचं आणि ते अपुढेच लाहोर साहेबाकडे नेऊन द्यायचं, मग त्यांनी ती पोरं घेतलेली.
होय. हो हो. बर बर. अशी किती मुलं लागली?
असे 2-3 लागलेत ना.
बर बर. आता शासकीय सेवेत आहे.
हा.
बर. आणि त्याबद्दल काही म्हणजे राजकीय काही त्याच्यामध्ये?
काय नव्हतं राजकीय काही.
बर बर.
ते आपल्या म्हणजे वैयक्तिक ह्याच्यावरच झालेलं.
वा वा वा, हे चांगलं काम केलं. आणि काही खर्च त्या लोकांना काही?
नाही, तसलं काही नाही.
बर बर.
व त्या लाहोर साहेबाची ओळख होती आणि त्यांना ती का अपुडेट घ्यायचं पाहिजे होतं स्वतंत्र सैनिकाचं.
हो हो.
मग त्या स्वतंत्र सैनिकाचं अपुडेट असलं तरच ती काम करायचं, नाही ते करीत नसत.
बर बर. पण आता हे झालं सामाजिक काम भाई. राजकारणात त्यावेळेस शेतकरी कामगार पक्ष हा एक तत्वनिष्ठ पक्ष म्हणून सगळीकडे ओळखला जात होता.
हो.
आजही ओळखला जातो.
हो.
तर त्यावेळेसच्या राजकारणात आजच्या राजकारणात तुम्हाला काय फरक वाटतो?
आसमान फरक आहे.
बर.
त्या टायमाला कसं होतंय की लोकांनी शब्द दिला की त्याचं कामच करायचे, लोक बी त्यांना मतदान करायचे.
हो. हो.
तशी आज वृत्ती नाही, आज सगळे पैशावर आहेत.
हा.
हा, त्या टायमाला पैशाचं काहीच नव्हतं.
बर बर बर. त्यावेळेस इथं आमदार कोण होता आपल्याकडं?
आपल्या ते हे होते चंदन काका.
बर. त्याच्यानंतर?
त्यांच्यानंतर पुन्हा बाप्पाच झाले ती.
हो, बाप्पा असतील त्यावेळेस.
हा.
बर. मग त्यावेळेस तुम्ही कोणत्या पक्षाचं काम केलं?
पुढे आघाडी म्हणजे बाप्पा होते, बाप्पाचं केलं.
बर बर.
आणि नंतर?
आमचं जे आहे ते शेतकरी कामगार पक्ष, ते सोडला नाही.
<laughs> सोडला नाही.
हा.
आजही तुम्ही शेतकरी कामगार पक्षाचे तालुका चिटणीस आहे.
हो, तालुका
शेतकरी कामगार पक्षामध्ये अध्यक्ष असं कोणी नसतं. आपण जे तालुका अध्यक्ष इतर पक्षाचे म्हणतो, तसं इतर पक्षात तालुका अध्यक्ष जसे असतात तसे शेतकरी कामगार पक्षामध्ये सर्वात मोठं पद हे तालुका चिटणीस पदाचं असतं.
तालुका
आणि त्या तालुका चिटणीस पदावर भाईंनी आपल्या इथं काम केलेले आणि कधीही त्यांनी पक्षनिष्ठा बदलली नाही, कधी ते पैशाच्या
पुन्हा प्रशांत बाबाच्या वाढदिवसानिमित्त आमच्या शाळेतल्या पोराला खाऊ पण वाटलेले.
बर बर म्हणजे शाळेमध्ये जे बर बर म्हणजे सामाजिक कार्यामध्ये झोकून देऊन काम करायचं आणि राजकारणामध्येही तत्वनिष्ठ राजकारण करायचं.
हो, शाळेमध्ये.
मला वाटतं आता माणसं अशी पाहायला मिळत नाही. हे ह्या राजकारण आणि समाजकारणाच्या बाजू खूप मागे पडलेले आहेत. आज भाईंचं वय 80 वर्षाचं आणि अशाही अवस्थेमध्ये अजूनही ते जिथं जिथं संधी पडेल, मी पाहत असतो, तिथं तिथं समाजकारणामध्ये चांगलं काम करतात आणि राजकारणामध्ये सुद्धा ते जिथं शेतकरी कामगार पक्षानं पाठिंबा दिलेला आहे त्याच पक्षाचं काम अजूनही ते इमानी इतबारे करताय. बाई, तुम्ही एकदा म्हणले होते काही पत्र पाठवायचे काही.
हो, ती पुन्हा मिळालं तिकीट, पण मग रहित केले.
बर बर बर
नाही तर ती बाहेर आता तरी तिकीट चालली ती वडावड.
हो.
तेव्हा होतं म्हणत.
असं असं असं. आता तुमचे शेतकरी कामगार पक्षाच्या बैठका वगैरे काही होतात का?
आता कुठलं होतं जिल्ह्यात ही धनजी आप्पा उद्धवराव पाटलाचं पोरग जिल्हा चिटणीस.
हो.
ती काय घेत नाही, ते अविनाश देशमुख वकील, ती बी काय मनावर घेत नाही तर.
बर बर
मग जरी झाली तर मग आपलं जातात कवा ते.
बर बर बर.
फोन केला की.
आता एक काळ शेतकरी कामगार पक्ष म्हणजे अशी गावं न गावं त्या पक्षाची होती.
हो. होते ना.
बरोबर आहे?
बरोबर.
प्रचंड मोठी चळवळ शेतकरी कामगार पक्षाने उभा केली.
अहो, दुसरा पक्षच नव्हता काँग्रेसला विरोध करणार.
दुसरा पक्षच नव्हता काँग्रेसला, अगदी खरं आहे ते. तर त्यावेळेसचा जो उठाव आहे, जो लोक पाठिंबा होता आणि आज मात्र एक वेगळी परिस्थिती आहे. तुम्हाला कसं वाटतं याच्याबद्दल?
आजची परिस्थिती बेकार झाली.
बर, नाही नाही, असू द्या, एकंदरीत राजकारणाची नाही म्हणत, तुमच्याच शेतकरी कामगार पक्षाची त्यावेळेसची परिस्थिती ना आजची परिस्थिती.
नाही, आमचे आमचे शेतकरी कामगार पक्षाचा पुढारी राहिले नाहीत, आपल्या जिल्ह्यात कोण राहिलं नाही पुढारी.
बर बर
मग ते आम्हासारखे कार्यकर्ते गरीब, त्यांनी कुठवर धाव त्यांची.
बरोबर बरोबर.
आणि हे त्याचं कार्य करायला पैसा लागतो, मग कुणाजवळ पैसा आहे?
खरंय. नाही नाही, पण तुम्हाला काय वाटतं की शेतकरी कामगार पक्षाची जी लोकांनी साथ सोडली ते कशामुळे सोडली असेल असं वाटतं? त्याचं कारण काय?
कारण म्हणजे का ह्याच्यामुळेच म्हणावं लागणार, काय काय कारण आहे?
कशामुळे?
आणि आपलं पैसे पाणी नसते, काही नसते. म्हणजे पुढारी बी आपल्या कुठे कोणी मोठा नाही. पहिलं माणिकराव दादा होतं, सगळ्या सगळ्या कार्यकर्त्याला आपली ये जा करायचं, वर्दळ लावून घ्यायचे, ती पार बुरेत आज नाही तशी कोणी.
हो. होय. बाबा, त्यामुळं
हा.
शेतकरी कामगार पक्षाचा जे शेतकऱ्यांविषयीचा म्हणजे काम करण्याची भूमिका होती ती अतिशय चांगली होती.
भूमिका
बरोबर आहे?
हो.
तरी पण या शेतकऱ्यांनी शेतकरी कामगार पक्षाला जे सोडलं, कोणत्याही दुसऱ्या पक्षाला धरलं असेल सोडून द्या, परंतु शेतकरी कामगार पक्षापासून शेतकरी वर्ग लांब गेला.
लांब गेला म्हणूनच ह्याची कमी झाली.
हो, पण त्याचं कारण काय? कशामुळे सोडलं असेल शेतकऱ्या?
काय माहिती.
<laughs> त्याचा नाही का शोध घेतला तुम्ही?
नाही.
<laughs> बरं, आता हे आयुष्यभर बाई तुम्ही आरोग्य खात्यात काम केलं, पुन्हा गावासाठी बरंच काही तुम्ही केलं, काही मुलं नोकरीला लावली. त्यावेळेची जी मजूर होते त्यांच्या हाताला काम दिलं, पाझर तलाव मंजूर करून आणून. पुन्हा आरोग्य खात्यात तर काम मोठंच केलं आणि शेतकरी कामगार पक्षाचे चिटणीस म्हणून अजूनही तुम्ही काम करताय.
हो.
तर ह्याच्यातून काय प्राप्ती झाली असं तुम्हाला वाटतं?
प्राप्ती म्हणजे मला काय आहे, तो जे राजकारण जे खरं आहे स्वाभिमानी, तेच आपलं टिकवायचं. आता प्राप्ती प्राप्ती काय आपल्याला काय वाड्या हवायला बांधायच्या का जमीन जुमला घ्यायचं, काय करायचं त्याला?
बर. बर बर.
ह्याला समाधान मानायचं.
पण आजकाल तर भाई जे आता हे नवीन राजकारण आहे, त्यावेळी आताच्या राजकारणामध्ये जे कार्यकर्ते नेते येतात ते विचार करतात की मला ह्या पक्षात गेल्यानंतर काय मिळेल.
तसं ना आमच्या घरी येणार.
तर तसं काही लक्षात येत नाही का? बरं, आपण आयुष्यभर आता पक्षाचं आणि समाजाचं काम केलं, परंतु आत्ताची नवीन आलेला कार्यकर्ता नेता बंगला घेतो, गाडी घेतो, चष्मा, रेबॉनचा चष्मा लावून फिरतो. हे बघितल्यानंतर तुम्हाला काय वाटतं की आपण हे असं केलं असतं तर?
नसतं ना आपल्याला करू वाटलं असं.
असं का?
हे ही काय उगा निवड ही. हा, जगासाठी काही बी करीन, जीव देईन इतरासाठी, पण स्वतःसाठी काही नाही.
बर. अच्छा. बर. हा जो विचार आहे, हा निस्वार्थीपणाचा, निस्पृहपणाचा जो विचार आहे बाई, तो कुणाकडून आला तुमच्याकडे?
हा, ही काही उद्धवराव पाटलाची सभा ऐकली, त्या सभेमध्ये आपलं ऐकल की डोक्यावर आपलं बसलं डोक्यात तीच.
हा. बर बर. कुठं ऐकली होती सभा?
इटला शाळेत असताना.
असं का? बर बर.
त्यावेळेस मग सभा ऐकल्यापासून तुम्ही
शाळा पुन्हा शाळा सोडली.
बर.
मग शाळा सोडल्यावर पुन्हा जर आपलं घरचं आई वडील जाऊन देत होतं कुठं, मग गेलोच नाही.
हा.
मग पुन्हा आमचं लग्न झालं, वेगळं राहिलो. लग्न झाल्यावर वेगळं राहिल्यावर पुन्हा मग ह्या पुढारकर शेतकरी कामगार पक्षाच्या पुढारकर जायला लागलो. मग तिथे ये जा बस म्हणायला लागलो पासून मग लांबतच गेली 1985 पासून मोहरत जास्त.
बर बर. नाही, पण हे आजकालच्या राजकारणामध्ये तुम्ही बघताय भाई की कार्यकर्ता जरी असला तरी तो लगेच खूप श्रीमंत होतो. तुम्ही मात्र पूर्ण आयुष्य शेतकरी कामगार पक्षामध्ये एक निष्ठेने घातलं.
आता मुंबईला गेलं, अधिवेशन चालू असेल बघायचं ना, मग तिथे गेलं मग गोरखे तात्याने महिन्या महिना गावाकडे येऊन द्यायचे.
हं. हं. बर बर.
मग तिथेच आपलं त्यांच्याच घरी आंघोळ स्नान जेवण खावण, म्हणा त्यांनी रोज आपलं 5-25 रुपये द्यायचे, चहा पाण्यासाठी बाहेर फिरायचं त्या ड्रायव्हर आम्ही त्याला महिना अधिवेशन संपले की पण आपल्या इथे गावाकडे त्यातच खुश.
हं. हा. हा. <laughs>
मग सगळ्या आमदार शेका पक्ष सगळ्या आमदारच्या गाठी भेटी घ्यायच्या.
हा.
हा.
बर बर, आता कसं काय तुमचं?
आता काय तसं आता आता आपण जास्त नाही.
नाही नाही, ऐका ना, म्हणजे तुमचा संसार, मुलं मुली बाळ कसं आहे?
बरं आहे, चांगलं आहे.
चांगले आहेत. मुलं काय करताय?
कारखाना होता, पुन्हा ते कारखान्याचा राजीनामा दिला त्यांनी.
बर बर.
आता शेतीच करतो मुलगा.
बर बर.
म्हणजे स्वतः 9 एकर जमीन आहे, 2-4 जर्शा गाई.
बर. बर.
मग दोन्ही पुरीचे लग्न केलेले, दोन्ही पुरीचे चांगले.
वा वा.
तसं काही नाही. ही मला जनतेचा आशीर्वाद लागला म्हणून माझं सगळं चांगलं.
शाबास.
हे माझ्या मनाला म्हणते मी.
खरंय खरंय खरंय. नाही, ते त्यांचाच आशीर्वाद आहे भाई.
हा.
नक्कीच आहे. पण आता इथून पुढे काय प्लॅनिंग आहे राजकारणाच्या बाबतीत किंवा काय करायचं काय?
आता म्हणजे जे आहे ते आपल्या पार्टीचा आदेश आहे तेच दाखवायचं.
बर बर बर.
आता आपण मरतासा मला कशाला पक्ष बदलायचा?
<laughs> नाही, आता समजा तुम्ही आता तालुक्याचे शेतकरी कामगार पक्षाचे चिटणीस आहे.
हा. हा.
एखाद्या पक्षानं, दुसऱ्या तुमच्या विरोधी पक्षानं जर ठरवलं की तुम्हाला खूप मोठं काम आहे तुमचं, तुम्ही तालुक्याचे चिटणीस आहे, जर तुम्हाला दुसऱ्या पक्षात, आमच्या दुसऱ्या एखाद्या पक्षात घेतलं
हा. हम्म.
आणि त्यांनी जर काय आमिष तुम्हाला दाखवलं की भाई हे एवढं एवढं गटुडं घ्या आणि तुम्ही आमच्या पक्षात या, तुम्ही काय कराल?
हम्म. हम्म. नको.
बर.
आता आपलं राहिलेच किती, कशाला मग होते तेवढेच भ्रष्ट थोडक्यात.
बरोबर बरोबर.
आता हा विचार राजकारणात पाहायला मिळत नाही. तुमचं खूप मोठं हार्दिक अभिनंदन, तुमचं आभार की अजूनही ही तात्विक विचार तुम्ही स्वतःजवळ ठेवून राजकारणात आणि समाजकारणात वावरताय, निस्वार्थीपणे काम करताय. अशी माणसं आता पाहायलाच मिळत नाहीत भाई.
तुम्हाला मी सांगतो, ज्याला शेंबूड नीट काढता येत नाही, आताची शेंबडी पोरं त्या सावताकडे जाऊन लाख लाख 2-2 लाख रुपये आणतात.
हो. हा. हो हो.
आम्ही गेल्यावर तर आम्हाला नसते का त्यांनी दिली, पण ते आपल्या विचारातच जायचं नाही तर आपला तो लाख मोठा बाबा, काय आपलं देणे का घेणे.
करेक्ट, दिला असता. हो. बरोबर आहे, बरोबर. खरंय खरंय, अगदी खरंय.
मग विचार तुम्ही चहा सुद्धा तिथं आपण पेलेला नव्हता तो.
बर.
पहिला 5 वर्ष आमदार होता, आता बी परत निवडून आलाय तरी त्या चहाच्या कपात आपण म्हणता नाही, कारण ते आपल्या बुद्धीलाच आवडत नाही.
नाही नाही, बरोबर आहे, ते तुम्हाला आवडणार आहे. तुम्ही एका वैचारिक बैठकीतून तुम्ही पुढे आलेला, त्यामुळे ते पटणारच नाही तुम्हाला, हे मान्य आहे.
हो.
बरं, तुम्ही आज आलात, खूप चांगली या ठिकाणी मुलाखत दिली. तुमच्या मागे खरं शेतातलं काम होतं, तरी सुद्धा तुम्ही गडबडीत आलात, आमच्या प्रेक्षकांसाठी तुम्ही मुलाखत दिली, त्याबद्दल संग्राम लोखंडे आणि मी आम्ही दोघेही तुमचे आभारी आहोत. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद लोक. चलो.